79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं संपूर्ण देश पातळीवर देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, अनेक मान्यवरांच्या वतीनं आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झेंडावंदनाचं पवित्र काम या ठिकाणी झालेलं आहे. माझ्या विजयनगर ग्रामपंचायत शिक्षण, विजयनगर शिक्षण प्रसारक मंडळ, प्रेमला काकी माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आज झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ग्रामपंचायत विजयनगर, विजयनगर शिक्षण प्रसारक मंडळ आणि जिल्हा परिषद शाळा यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचे कार्यक्रम संपन्न झाले. त्यामध्ये ज्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांनी जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर बक्षीस वितरण कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजन केले होते. माझे सहकारी मित्र सैदापूरचे माजी सरपंच मोहनराव जाधव, तसेच विजयनगरच्या सरपंच पाडळी आणि या परिसरातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी गुरुकुलच्या माध्यमातून शंभूराज पाटील यांनी पदनाट्याच्या माध्यमातून आज देशामध्ये मोबाईलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना परावृत्त करणं यासाठी सुद्धा पदनाट्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी चांगलं प्रबोधन केलेलं आहे. मी विजयनगर हे गाव कोयना धरणामधून विस्थापित झालेलं गाव आहे. 1959 साली कोयना धरणामध्ये ज्या लोकांची जमीन झाली गेली ते कराड तालुक्यामध्ये या ठिकाणी विजयनगर गावी आम्ही पुनर्वसन झालं आणि तेव्हापासून विद्यार्थ्यांचं गळतीचं प्रमाण, मुलींचं गळतीचं प्रमाण कमी व्हावं या दृष्टीनं त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या माजी प्रांताध्यक्षा प्रेमला काकी चव्हाण यांनी ह्या शाळा निर्मितीमध्ये खूप असं मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य केल्यामुळं आज मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे परिसरामध्ये. आणि म्हणून आम्हाला अभिमान वाटतो की अनेक विद्यार्थ्यांनी राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर पारितोषिक मिळवलेलं आहे आणि शिक्षणाचं पवित्र काम या जिल्हा परिषद शाळा आणि प्रेमला काकी माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजन केले होते. ते कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं करण्यामध्ये विजयनगर गावचे सरपंच, पाडळीचे सरपंच आणि परिसरातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम संपन्न झाला. मी पुनश्च एकदा सातारा जिल्ह्यातील, विशेषतः कराड तालुक्यातील आणि माझ्या परिसरातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.